वाव, काय मस्त वातावरण नाही? किती ढग खाली आले. असं वाटतंय की या ढगांनी ह्या अख्ख्या डोंगराला कुशीतच घेतलंय. कुठे होतं असं वातावरण माहीत करून घ्यायचंय? चला तर मी तुम्हाला घेऊन जाते. नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. Diwali झाली, आता सुट्ट्या पण संपतील. त्याआधी एक दिवस कुठंतरी फिरायला गेलंच पाहिजे, म्हणून आम्ही ठरवलं की कोल्हापूरला फिरायला जाऊया. म्हणून आम्ही निघालो कोल्हापूरला. आता कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं मंदिर, ज्योतिबा आणि जमलं तर पन्हाळा किंवा शाहू पॅलेस असं करायचा आमचा प्लॅन होता. तर आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो. सुट्ट्या सुरू होत्या आणि शुक्रवार होता, त्यामुळे कोल्हापूरमध्ये खूप गर्दी होती. आम्हाला गाडी पार्क करायला पण जागा मिळाली नाही. मंदिरापासून एक किलोमीटर लांब गाडी पार्क करून आम्ही मंदिराच्या आवारामध्ये आलो. मंदिरामध्ये पण प्रचंड गर्दी होती. तसे मंदिराला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे चार दरवाजे आहेत. आम्ही दरवेळेस वेगळ्या द्वाराने आत जातो, पण यावेळेस जिथे गाडी पार्क केली होती तिथून जे द्वार जवळ होतं तिथून आम्ही मंदिराच्या आवारामध्ये आलो. मंदिराच्या आवारामध्ये पण प्रचंड गर्दी होती. जसं मी सांगितलं की सुट्ट्या आता संपत आहेत आणि शुक्रवार पण होता, त्यामुळे इथे खूप गर्दी होती. आम्हाला काही मंदिराच्या आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायला नाही मिळालं, आम्ही मुखदर्शनच घेतलं. तर हे आहे आपलं अंबाबाईचं मंदिर. या मंदिराला या मंदिराच्या वरती म्हणजे असं म्हणतात की मंदिराच्या गर्भगृहाच्या वर एक असा फ्लोअर आहे, म्हणजे मजला आहे आणि त्या मजल्यामध्ये तिथे एक मंदिर आहे की जिथे अंबाबाईची लिंगरूपामधली पूजा केली जाते. तिथे एक गणपतीची पण मूर्ती आहे. आपण बघायला गेलं तर साऊथ साईडला म्हणजे आपल्या इंडियाच्या साऊथ साईडला अशी बरीचशी मंदिरं आहेत की जी दोन मजल्यांची आहेत, पण महाराष्ट्रामध्ये कदाचित अंबाबाईचं मंदिर हे एकमेव मंदिर आहे की या मंदिराला असा मजला आहे आणि तिथे देवीची लिंगरूपात पूजा केली जाते. म्हणजे श्रावणातले सोमवार किंवा असे काही महत्त्वाचे दिवस त्या दिवशी हे मंदिर भाविकांसाठी उभं असतं. इथं काही थोडं मंदिराचं काम चालू आहे, कदाचित हा सभामंडप मोठा करणार असतील. हे मंदिर सातव्या शतकात चालुक्य राजांनी बांधलेलं आहे. म्हणजे साऊथ साईडला जशी मंदिर आहेत तशीच रचना या मंदिराची पण आहे. असं म्हणतात की या मंदिराच्या सगळ्या खांबांवरती वेगवेगळी डिझाईन आहे, म्हणजे स्थापत्यशास्त्र वेगवेगळं आहे. की हे मंदिराचे खांब ज्या का कारागिरांना बांधायला दिले होते त्यांना एकमेकांचं काम दाखवलं नव्हतं आणि हे खांब असे बांधून घेतले आहेत. तर इथे मुखदर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला. तर हा मंदिराचा आवार आहे, तुम्ही बघू शकता इथं किती गर्दी आहे. आपलं अंबाबाईचं मंदिर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. तर मंदिरामधून बाहेर येऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला म्हणजे ज्योतिबाला. तर घाटातून रस्ता काढून आम्ही हळूहळू आमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलो. खरं तर अशी ट्रिप काढायची असं आमचं काहीच ठरलेलं नव्हतं. आम्ही यावर्षी दिवाळीमध्ये हम्पी बदामीला जाणार होतो, तसा त्याबद्दल आम्ही खूप अभ्यास केला होता, पण आम्हाला सुट्ट्यांचे दिवस कमी पडले, त्यामुळे आम्ही ठरवलं की कुठेतरी जायचं, म्हणून आम्ही कोल्हापूरला यायचं ठरवलं. तर इथे आम्ही आपल्या दख्खनचा राजा ज्योतिबाच्या डोंगरावरील या मंदिरामध्ये पोहोचलो. तुम्ही मागं बघू शकता किती ढग आलेले आहेत आणि वातावरण एकदम थंड झालं होतं. आणि या मंदिरामध्ये पण सुट्टीमुळं प्रचंड गर्दी होती.
तर हा मंदिराच्या समोरचा आवार आहे की इथून पायऱ्या उतरून आम्ही खाली आपण खाली मंदिरामध्ये जातो आणि याच्या आजूबाजूला अशी दुकानं आहेत. खरं तर कोल्हापूरला शाळेच्या ट्रिपमुळे बऱ्याचदा येणं होतं. खूप वेळा आम्ही या या स्पॉटला मुलांना घेऊन येतो, पण असं हे ढगाळलेलं वातावरण या डोंगरावरचं मी पहिल्यांदाच पाहिलं. असं म्हणतात की ज्योतिबा हा ब्रह्मा विष्णू महेश यांचा मिळून अवतार आहे आणि आपल्या कोल्हापूरच्या देवीने इथल्या राक्षसांचा नाश करण्यासाठी किंवा राक्षसांना मारून टाकण्यासाठीच ज्योतिबाला या डोंगरावरती बोलवलं होतं आणि या डोंगरावरती आपले ज्योतिबा देव आले होते. महाराष्ट्रातील बऱ्याचशा लोकांचं हे आराध्य दैवत आहे. खूप लोक ज्योतिबाला मानतात. तर आज या मंदिरामध्ये अशीच गर्दी होती जशी अंबाबाईच्या मंदिरामध्ये गर्दी होती. ते चैत्र महिन्यामध्ये यांचा इथे सासन काठीचा म्हणजे अशी लांब काठी नाचवायचा एक असा सोहळा असतो, तो पण खूप छान असतो. तर आम्ही इथे आता ज्योतिबाच्या मंदिरामध्ये प्रवेश करत होतो. तुम्ही इथे या मंदिरामधली गर्दी बघू शकता. आम्ही या मंदिरामध्ये गेलो आणि आम्ही जेव्हा या सभामंडपाच्या समोर आलो होतो तर तिथे एक काहीतरी लोक डोक्यावरती कळशा घेऊन त्याच्यामध्ये आग लावून काहीतरी करत होते. मी याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर हे काय आहे हे मला काही खरंच माहीत नाही. तर कुणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ही जी विधी आहे किंवा हे लोक इथं हे करत होते याला काय म्हणतात. तर तुम्ही तुम्ही तिथे ते बघू शकता की इथं हे लोक डोक्यावरती असे आग घेऊन चाललेले आहेत आणि समोर एक माणूस त्याच्या जिभेमध्ये एक अशी तार किंवा लोखंडी काठी अशी जिभेमधून घालून नाचत होता. तर या विधीला किंवा ही जी प्रथा आहे याला काय म्हणतात याच्याबद्दल जर कुणाला काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इकडून जायचंय का? या बाजून या बाजून जाऊया. काहीतरी असलं तर आपले प्रदक्षिणा होते. पूर्ण मंदिर घ्या. तिकडून आहे जायला रस्ता. बाबा.
तर इथला हा कार्यक्रम थोडा वेळ बघून मंदिराच्या आवारामध्ये आम्ही चक्कर मारली. मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि ती गर्दीची रांग किंवा दर्शनाची रांग ही बघून आम्हाला असं अजिबात वाटत नव्हतं की आपलं आज या मंदिरामध्ये दर्शन होईल. तर मंदिराच्या आवारामध्ये एक फेरफटका मारला आणि दर्शन रांग म्हणजे जवळजवळ मंदिराच्या बाहेर पण एक किलोमीटरवरती ती रांग होती आणि त्या रांगेमध्ये आम्ही जाऊन उभा राहिलो.
तर आम्ही मंदिराच्या बाहेर ज्या रांगेत उभा राहिलो होतो तर तिथून आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये आलो होतो आणि एकदम पाऊस सुरू झाला. तुम्ही इथे बघू शकता की इथे पाऊस पडतोय आणि तरी पण लोक दर्शन घेण्यासाठी एवढ्या लांबच्या लांब रांगेमध्ये उभे आहेत. तर असंच आम्ही पण हळूहळू पुढं करत जवळजवळ एक दीड तास आम्ही रांग रांगेमध्ये उभे होतो आणि तेवढा वेळ वाट पाहून आम्ही पुढे दर्शनाला गेलो. तुम्ही इथे ही गर्दी बघू शकता आणि ही दर्शन रांग बघू शकता.
गौरी.
आणि तुम्ही इथे बघू शकता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि पावसाचा जोर अजूनच जास्त वाढला होता आणि आम्ही सगळे भिजून गेलो होतो. आणि इतका पाऊस सुरू आहे तरी पण अजून लोक दर्शनासाठी तिथे थांबली होती. आणि मग असेच भिजलेले आम्ही पुन्हा निघालो कोल्हापूरकडे. आता पुढे जाऊन काय करायचं असं काहीच प्लॅन नव्हता, कारण की पाऊस पण होता आणि आम्हाला उशीर पण झाला होता, त्यामुळे आम्हाला काहीच कळत नव्हतं की आपण काय करूया. पण आम्ही असं ठरवलं की आपण ॲटलिस्ट कोल्हापूरकडे तरी जाऊया. तुम्ही वाटेत बघू शकता पाऊस पडून गेल्यामुळे वातावरणामध्ये एकदम गारवा होता, खूप धुकं होतं आणि एकदम छान वाटत होतं. आणि हा काय सीन आहे, किती छान वाटतंय. तर हाच तो व्हिडिओच्या सुरुवातीचा स्पॉट होता की आम्ही ज्योतिबाचं दर्शन करून डोंगरातून खाली निघालो होतो. आणि जसं की तुम्ही बघू शकता की इथं इतकं छान वातावरण पसरलं होतं की पाऊस पडून गेल्यामुळे ढगाळलेल्या वातावरणामध्ये हे ढग इतके खाली आले होते की असं वाटत होतं की ह्या ढगांनी ह्या डोंगराला कुशीतच घेतलेला आहे. आणि इथे थांबून फोटो काढायचं किंवा हे वातावरण निहाळण्याचा मोह आम्हाला काही आवरता आला नाही, त्यामुळे आम्ही इथे गाडी थांबवली आणि या वातावरणाचा आनंद घेतला. खूप खूप फोटो काढले, व्हिडिओ पण बनवले आणि म्हणजे अगदी आम्ही या वातावरणामध्ये हरवून गेलो होते. बरेचसे लोक इथं थांबून या वातावरणाचा आनंद घेत होते आणि फोटो काढत होते. एकदम भारी, खूप खूप म्हणजे खूप भारी वातावरण होतं. इथून जावंसच वाटत नव्हतं. तर असे या वातावरणातून म्हणजे बा जसं मी म्हणलं की इथून जाऊच वाटत नव्हतं, पण आम्हाला उशीर होत होता आणि आम्हाला पुढे जायचं होतं, त्यामुळे आम्ही इथून पुन्हा निघालो कोल्हापूरकडे. तुमच्या लाईफमध्ये असा एकदम अनपेक्षित कुठला क्षण आलेला आहे का की जो तुम्ही अजिबात प्लॅन केला नव्हता आणि तो पुढे आलाय आणि तुम्हाला त्याचा खूप आनंद झालाय? तर तो पण कमेंट करून मला सांगा. तर इथून पुढे आम्ही आलो शाहू पॅलेसमध्ये. आम्हाला इथं ती तिकीट काढायलाच आम्हाला पाच साडेपाच वाजून गेले होते आणि आम्हाला अजिबात वाटत नव्हतं की आम्हाला आतमध्ये जाऊन पॅलेस पाहता येईल. आणि तुम्ही इथं ट्रॅफिक बघू शकता की हा पॅलेसकडे जाण्याचा रस्ता आहे.
आणि इथे या रस्त्यावरती एका माणसाचा गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तुम्ही या इथे असं बघू शकता की ती गाडीचं चाक त्या साईडच्या ज्या चाऱ्या होत्या त्याच्यामध्ये अडकलं होतं. आणि हे बघून तर आम्हाला आम्ही एकदमच निराश झालो की आता इथून काही लवकर आपल्याला पॅलेसकडे जाता येणार नाही आणि पॅलेसचा आनंद घेता येणार नाही असं वाटत होतं. पण सगळ्यांनी मिळून त्यांच्या गाडीला तिथून बाहेर काढलं आणि रस्ता मोकळा करायला सुरुवात केली. तर तुम्ही इथं या ट्रॅफिक जामवरूनच विचार करू शकता की कोल्हापूरमध्ये किती गर्दी होती. एवढा पाऊस पडतोय तरी लोक की जे जे फिरण्यासाठी आलेले आहेत किंवा जे हे सगळं पाहण्यासाठी आलेले आहेत की ते ते बघण्याचं सोडत नव्हते. तर आम्ही आतमध्ये गेलो आणि सर गाडी पार्क करून येईपर्यंत जो शाहू पॅलेसच्या बाहेर जो आवार आहे की जिथे असं थोडंसं झूसारखं त्यांनी केलेलं आहे तिथं आम्हाला इतके हरिण दिसले. म्हणजे या या पण स्पॉटला आम्ही मुलांबरोबर खूप वेळ आलेलो आहे, पण आम्हाला खूप वेळ वाट बघून आम्हाला एखादं दुसरं हरिण दिसायचं.
ठीक आहे, ते मोठं शिंग.
पण आज तुम्ही बघू शकता की इथे एवढी सगळी हरणं होती आणि ते बघून पण आम्हाला छान वाटलं.
चला तिकडं आता अजून काय बघायचं?
पाऊस पडतोय, कदाचित ती हरणं पण त्या पावसाचा असा आमच्यासारखाच आनंद घेत असतील म्हणून तर ती एवढी बाहेर आली असतील. तर आम्ही मग इथून पुन्हा गेलो पॅलेसकडे. तुम्ही पाऊस बघू शकता, खूप पाऊस पडत होता, तरी पण लोकांनी त्यांचा त्यांची जिद्द किंवा त्यांनी जे ठरवून आले होते की आपण आज ट्रिप करायची आहे ती जिद्द मनातून सोडली नव्हती आणि जे करायला आले होते ते करूनच सगळे लोक घरी जाणार होते. तर आम्ही पॅलेसमध्ये जाऊन बघून आलो. पॅलेस खूप छान आहे. पॅलेसमध्ये शाहू महाराजांच्या काळातले हत्यार असतील किंवा त्यांचे कपडे असतील किंवा त्यांचं फर्निचर असेल ते त्या पॅलेसमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आम्ही आता पुन्हा पॅलेसकडून आमच्या गाडीकडे निघालो आहोत. तर मग आम्ही असंच इथे पण खूप छान फोटो काढले, असंच पावसात फिरलो, ढग एवढे खाली आलेले पाहिले, म्हणजे आमचा दिवस खरंच वर्थ होता असं आम्हाला वाटलं. मग आम्ही एके ठिकाणी जेवलो आणि या ट्रॅफिकमधून रस्ता काढत आम्ही परत आमच्या घरी म्हणजे आमच्या सांगोल्याला निघायला सांगोल्याला यायला निघालो. तर तुम्हाला हा आमचा अनप्लॅन डे कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. धन्यवाद.